वर्ष म्हणण्यापेक्षा गेले पाच वर्ष या तालुक्याच्या <clears throat> विकासाचे दो विकासाचं जे कौतुक सांगितलं जातं, या तो कौतुकामध्ये मी पण आहे सांग मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे त्यांना आमदार करण्यामध्ये माझी सगळ्यात मोठी चूक आहे. त्यामुळं मी काही जास्त तुम्हाला बोलणार नाही, कारण त्या चुकीत मी पण भागीदार आहे. त्यामुळं आता डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आपण जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून द्या ही सांगण्यासाठी किंवा तुम्हाला विनंती करण्यासाठी तुमच्या पुढे उभा आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथमतः मी तुम्हाला आवर्जून एवढंच सांगू इच्छितो की बाबांनो, राजकारण करत असताना राजकारणामध्ये आपला कार्यकर्ता असेल, कार्यकर्त्याचा जो मतदार असेल, या मतदारावरती कधी आपण अन्याय केला नाही पाहिजे. या अन्यायाचं एक प्रतीक म्हणून किंवा अन्याय झालेला माणूस म्हणून मी अतुल पवार आज या व्यासपीठावर आहे. मित्रांनो, ज्या वेळेला दोन हजार सतरा साली जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही पण या या मतदारसंघातून जरे नावाचा उमेदवार निवडून दिला, हे जरे नावाचा उमेदवार निवडून देत असताना मी एखतपूर जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेलो आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सभापती निवडणुकीसाठी उभा राहत असताना याच तुमच्या जिल्हा परिषद गटातील एक व्यावसायिक आणि आज या तालुक्याचा आमदार व्यावसायिक या दोघांचं मिलन झालं आणि माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस या जिल्ह्याचा सभापती होत असताना एक मतानं मला पराभव व्हावा लागला. त्याचं एक बदला म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मी जाहीर पाठिंबा दिलाय. मित्रांनो, मला तुम्हाला अगदी आवर्जून सांगावं असं वाटतं, मी गेले एक महिन्यापूर्वी गावभेटी घेतल्या. गावभेटीमध्ये लोकांचं मत जाणून घेतलं. मला लोकांचं मत नको होतं, मला लोकांचं मत पाहिजे होतं की बाबा नो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी कुणाला पाठिंबा देऊ, का मी स्वतः उमेदवार होऊ. तर मित्रांनो, माझा सगळा तालुक्याचा सर्वे सांगतो की बाबा नो, पन्नास टक्के तर मला स्वतः उमेदवार हो म्हटले असतील, तर त्यातले जवळजवळ पस्तीस टक्के लोक या तालुक्यातली जनता म्हणत होते की शेतकरी कामगार पक्षाचा होणारा उमेदवार, त्यांना तुम्ही पाठिंबा द्या. आणि राहिलेले पंधरा टक्के पंधरा टक्के उमे पंधरा टक्के लोकांचं मत येत होतं की राहिलेल्या दोन टक्के दोन उमेदवारांना पाठिंबा द्या. तर मित्रांनो, या तालुक्याच्या सर्वेप्रमाणे, या तालुक्यातल्या जनतेच्या विचाराप्रमाणे मी जाहीरपणे डॉक्टर बाबासाहेबांना पाठिंबा दिला. आणि मित्रांनो, मी तुम्हाला अगदी आवर्जून सांगू इच्छितो, मी आजपर्यंत महूदच्या या या ठिकाणी सभा होत असताना प्रत्येक वेळा मी व्यासपीठावर बसलोय, पण व्यासपीठावर कधीही बोलण्याचं माझं धाडस नाही झालं. मी बोलणारा माणूस नाही, मी भाषण करणारा माणूस नाही, मी खाली ग्राउंडला काम करणारा माणूस आहे. सर्वसामान्य जनतेच्या तळमळीचं काम करणं ही माझा स्वभाव आहे. पण मित्रांनो, मला सांगावं असं वाटतं, ज्या वेळेला एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय होतो त्यावेळेला त्याला बोलायची इच्छा नसताना सुद्धा आज मला बोलायला जी येतं, ह्यांच्या अन्यायाचं हे प्रतीक आहे, हे अन्याय केलेली भाषा आहे. तर मित्रांनो, मी अगदी उघडपणे तुम्हाला सांगू इच्छितो की बाबांनो, मी मी पाठीमागच्या आता ज्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरला, उमेदवारी अर्ज भरत असताना मला माझ्या कार्यकर्त्यांनी मजबूतपणे एकच सांगितलं की मालक मालक म्हणण्याचे मला एक बाबा उपमा आहे, मी स्वतःला मी काय लय मोठं समजत नाही, पण मला माझ्या कार्यकर्त्यांनी मतदारांनी एवढंच सांगितलं की बाबा नो, आताची लढाई ही महत्वाची नाही, आपण आपले दोन पाऊल मागं घेऊया आणि उद्याच्या राजकीय भवितव्याच्या विचारानं आपण थोडं थांबूया आणि आपण आपण काय असेल ते तालुक्यातल्या पार्टीबरोबर काय असतील ती बैठक लावू आणि त्यांच्याकडून आपण राजकीय भवितव्याची चर्चा करू. मित्रांनो, आम्ही अर्ज माघारी घेतला. अर्ज माघारी घेत असताना ज्या ज्या लोकांना, ज्या नेत्यांना या महूदच्या सगळ्यांना समजतं, ज्या लोकांना गाड्या फिरायला नव्हत्या, गाड्यात तेल टाकायला पैसे नव्हतं, ते लोक आम्हाला खरेदी करायची गोष्टी करत होते. अतुल पवार या नावाला की बाबा नो अर्ज काढायसाठी पाच कोटी रुपये दिलं आणि त्याचे राहिलेले सहा कोटी रुपये निवडणुकीनंतर द्यायचं होतं. तर मित्रांनो, मी चार तारखेला अर्ज परत घेतला. चार तारखेनंतर बारा तारखेच्या संध्याकाळी मी निर्णय घेतला की बाबा कार्यकर्त्याच्या विचारानं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना पाठिंबा द्यायचा. मधला चार तारीख ते बारा तारखेच्या आठ दिवसामध्ये पाच कोटी जर तुमचे मी घेतले असते तर मला तुमचं काम करावं लागलं असतं, तुमच्या मला मागं पळावं लागलं असतं. मी तुमचे पैसे घेतले नाही, ती जग जाहीर झालं. जग जाहीर होत असताना डॉक्टर साहेब अतुल पवार हा मराठ्याचा असताना अतुल पवार हा शहाजी बापू पाटलांना पाट पाटलांबरोबर राहत नाही, तर शहाजी बापू पाटलांबरोबर राहत नसताना तो इथून पुढच्या काळामध्ये दीपक आबा साळुंके पाटलांना पाठिंबा देईल म्हणून लाखो रुपयाच्या पैजा लागल्या. त्याला कारण एकच होतं की बाबा अतुल पवार हा मराठ्याचा आहे, मराठा समाजालाच तो पाठिंबा देईल. मित्रांनो, मला सांगावंच आहे, माझ्यासाठी ज्या ज्या लोकांनी तालुक्यात पैज लावली त्या सगळ्या माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी पैजा जिंकल्या, कारण त्यांचा ही अंदाज चुकला. कारण मला सांगावायचं आहे की बाबांनो, मी जातीपातीचं राजकारण करत नाही, मी विचाराचं राजकारण करतो. आणि इथून पुढच्या काळात मित्रांनो, पैशावर विकत येणाऱ्याची अवलाद माझी नाही, मी विचाराशी विकलो गेलो. या तालुक्यात असणारा विचार आहे, या विचाराशी बरोबर जायचा मी निर्णय घेतला आणि या तालुक्यात एक भव्य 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 विकास करण्याच्या हिशोबानं मी यांच्याशी पाठिंबा दिला. मित्रांनो, मी पाठिंबा देत असताना या सांगोल्याची सुव्यवस्था जी काय अबाधित राहिली पाहिजे यासाठी मी पाठिंबा दिला. मी पाठिंबा देत असताना काही पुढाऱ्यांची वाढलेली मस्ती जिरवायसाठी मी पाठिंबा दिला. या तालुक्यामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचार जिवंत राहण्यासाठी मी पाठिंबा दिला. मित्रांनो, या तालुक्यामध्ये मलाही कळतं, मी शिकलेलो आहे, मलाही समजतं. या तालुक्यामध्ये पाठिंबा देत असताना सोनेरी सांगोल्याची राख होऊ नये म्हणून मी पाठिंबा दिला. या तालुक्यामध्ये माझ्या माझ्यापेक्षा वयानं कमी असणारे डॉक्टर आहेत, पण मला नक्की कळालं बाबासाहेबासारखा एक सुसंस्कृत या तालुक्याला नेता मिळतोय म्हणून मी त्यांना पाठिंबा दिला. आणि या पाठिंब्यासाठी मी अगदी आवर्जून सांगू इच्छितो, मलाही थोडं थोडं राजकारण समजतं. विकासाचं राजकारण करत असताना मित्रांनो, आताच मग अशी वकील साहेबांनी सांगितलं की महूदच्या आसपास जाणारा जो कॅनल आहे, उन्हाळ्या पाळीतली आवर्तन होतं, उन्हाळ्या पाळीमध्ये आज आठ फाट्यापासून वरचा डी तीन असेल, इथून खालचाच भाग फक्त भिजला गेला होता आणि काय कारणानं पाणी बंद झालं. काय कारणानं पाणी बंद होत असताना मित्रांनो, या परत कॅनलला पाणी आणायची जबाबदारी लोकप्रतिनिधींची असती. या लोकप्रतिनिधींनी या असल्या गोष्टी कुठल्याही केल्या नाहीत. लोकांनी सांगितलं की पाण्यात कुठं टक्केवारी मिळत नाही, त्यामुळे कशाला अपदत बसायचं आहे, मिळत नाही त्यामुळे कशाला अपदत बसायचं आहे. हे जर विचार आपल्या तालुक्यातून खुडून काढायचे असेल तर येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला डॉक्टर साहेबांना निवडून द्यावे लागेल. आणि मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, मलाही थोड्या तालुक्यातला राजकारणात असेल, विकासाचा असेल तर चांगला थोड त्यांच्यापेक्षा कमी का असेना पण थोडा मला पण नॉलेज आहे. मित्रांनो, परवा दिवशी ट्र ट्रक भरून पायपा आल्या, पायपा आल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या पाईप ट्रकांच्या पुढं फटाकड्या उडवल्या. मित्रांनो, उजनीचं पाणी दहा दहा एम एम च्या पाईपातनं येत असते काय? दोन टी एम सी पाणी. अरे मित्रांनो, कुणाची दिशाभूल करताय? अरे ज्या स्वर्गीय अनिल भाऊच्या तालुक्यामध्ये टेंभूचं काम चालू आहे, त्याच्या प्रयत्नानं जे झाला ते सर्वे आपल्या तालुक्यामध्ये गोयबा, आटपाडी तालुक्यातलं गोयबाचं मंदिर आहे, त्या इटकीच्या शेजारी त्यांचं टेंभूचं पाणी आणायसाठी पाईप आणले आणि हे फटाकडे उडवतात. काय बोलताय लागा, काय चाललंय? तुम्ही मला एवढं सांगा, या टेंभूचं तुम्ही बोलताय, टेंभूचा अधिकारी तुम्ही ऑफिसला बोलवला, कधी सर्वे केला, त्याची डिझाईन तयार केली? लगानो जे दहा इंचीचं पाईप आहे ते बाबांनो टेंभूचं पाईप आहे, तुम्ही उजनीचं म्हणून सांगताय मला, लाजा वाटाय पाहिजे तुम्हाला. आणि एक जबाबदारीनं या तालुक्यातला मिनी आमदार म्हणून रफिक तांबोळी, रफिक नदाफ, रफिक नदाफ सारखा माणूस स्टेटस ठेवतो, उजनीचं टी दोन टी एम सी पाणी आणलेलं, त्याची मंजुरी झालेली, त्याच्या पाईपाचं स्वतः स्टेटस ठेवतो. अरे येड्यानो, जाऊ द्या, न कळता तुमचा कार्यकर्ता ठेवला असेल म्हणून आम्ही मान्य करतो, पण लोकांची दिशाभूल कशाला करताय लागानो? हे पद्धत कुठं तर थांबली पाहिजे. मित्रांनो, आज मेटकरी वकिलांनी मगाशी सांगितलं की बाबा एन आर बी सीचं पाणी थांबलं. आज मला एवढं आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, या तालुक्याच्या विकासामध्ये आपल्या तालुक्यात असणारे एन आर बी सीचं पाणी महत्वाचं आहे. एन आर बी सीच्या पाण्यामध्ये पाच वर्षाच्या काळामध्ये एन आर बी सीच्या पाण्याच्या नियोजनाची बैठक असते. कालवा सल्लागार समितीच्या मीटिंगमध्ये ह्यांनी कुठला माणूस नेमावा की बाबा ज्याला पाण्याची तळमळ आहे, पाण्याचा अभ्यास आहे, ज्याला क्युसीएस कळतं, ज्याला टी एम सी कळतं, अशी माणसं पाहिजे. जे बाबा येणारा फ्लो कितीच आहे हे जर ज्याला कळत नसेल अशी माणसं जर तुम्ही कालवा सल्लागार समितीवर नेमत असला तर या तालुक्याच्या पाण्याबद्दल काय विचारणार? या तालुक्यात आज तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो, पाच वर्षाच्या काळामध्ये कालवा सल्लागार समितीवर त्यांचा सदस्य जाताना पाण्याच्या मिटिंगसाठी जातो आणि येताना बिगर पाणी टाकता पिणारा यांचा सदस्य असला तर पाणी तालुक्यात कसं येणार, हा माझा यांना प्रश्न आहे. तर मित्रांनो, इथून पुढच्या काळात या आपल्याला एन आर बी सीचं पाणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपल्या तालुक्याला मिळायचं असेल तर डॉक्टर देशमुख बाबासाहेब देशमुख यांच्या आमदारकीनंतर एक चांगला आपल्याला कालवा सल्लागार समितीवरचा सदस्य, ज्याला पाण्याची अक्कल आहे किंवा पाण्याचा अभ्यास आहे, असा माणूस आपण नेमून पाण्याच्या मीटिंगमध्ये जे प्रोसिडिंगमध्ये ठरतं त्या पद्धतीनं पाणी आपल्याला मिळतं. हे मित्रांनो मी तुम्हाला आवर्जून सांगतो. त्यामुळं राहिलेल्या गोष्टी काय आता आपले मान्यवर बोलतीलच, पण मी अगदी तुम्हाला मनापासून सांगतो, येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला तुम्हा आम्हाला राहिलेले तालुक्याच्या विकासाचं काम करायचं आहे. हे डागडुग जी केली आहे त्याचा पूर्णपणे सुव्यवस्थित आणि मजबूत काम करायचं आहे. तर येणाऱ्या वीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांचं चिन्ह शिट्टी, शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून.